अनेक जण आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यास सुरुवात करत आहेत. काही जणांना अर्ज भरताना जे डॉक्युमेंट्स आहेत ते अपलोड करताना प्रॉब्लेम येत आहे. जे डॉक्युमेंट आहेत ते एक एम बीपेक्षा जास्त आहेत आणि ते अपलोड करण्याचा एरर येत आहे. या व्हिडिओमध्ये दोन प्रमुख बाबी आपण समजून घेणार आहोत. पहिली बाब म्हणजे अस्पष्ट दिसणारे, अंधुक दिसणारे कागदपत्रे अपलोड करणे होय. तुम्ही जर अंधुक कागदपत्रे अपलोड केली तर तुमचा अर्ज रद्द होऊ शकतो आणि तुमची एवढी धावपळ वाया जाऊ शकते. कारण जो अधिकारी कागदपत्रे तपासणार आहे त्यालाही समजलेच नाही की तुमचा राशन कार्ड नंबर कोणता आहे, की त्यावर नाव काय आहे. अशा परिस्थितीमध्ये तुमचा अर्ज हा रद्द होऊ शकतो. ही झाली समस्या. आता यावर उपाय काय, तर प्रत्येकजण हा मोबाईलवर अर्ज करणार आहे, त्यामुळे साहजिकच प्रत्येकजण मोबाईल कॅमेऱ्याचा उपयोग करून फोटो काढेल आणि अपलोड करेल. परंतु असे न करता प्ले स्टोअरवर अनेक ॲप्स आहेत, ते चांगल्या प्रतीचे कागदपत्रे स्कॅन करतात. तर हे ॲप मोबाईलमध्ये इन्स्टॉल कसे करावे, कागदपत्रे चांगल्या प्रतीची स्कॅन कशी करावी, ही सर्व माहिती अगदी ए टू झेड पद्धतीने आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला कसलीही अडचण येणार नाही. दुसरी बाब म्हणजे कागदपत्रे चांगल्या प्रतीचे स्कॅन केले आणि त्याची साईज वाढली तर ती कमी कशी करावी. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज करताना जे कागदपत्रे अपलोड करायचे आहे त्याची साईज ही कमीत कमी एक एम बी म्हणजेच एक हजार के बी असणं गरजेचं आहे, नसता हे कागदपत्र अपलोड होणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज करताना अनेक महिला भगिनींना व नागरिकांना कागदपत्रे अपलोड करण्याची समस्या निर्माण होत आहे. एक एम बीपेक्षा जास्त कागदपत्राची साईज असेल तर selected image size exceeds one M B अशी सूचना येते. सगळ्यात अगोदर आपण फक्त जाणून घेऊयात की मोबाईल कॅमेऱ्याने काढलेला फोटो आणि स्कॅनरने काढलेला फोटो यामध्ये काय फरक आहे. आता आपण आपल्या मोबाईलचा कॅमेरा सुरू केला असून या ठिकाणी अपलोड करण्यासाठी आवश्यक असलेले हमीपत्राचा फोटो काढला आहे. तुम्ही बघू शकता की हा फोटो थोडा काळसर आलेला आहे. आता हाच फोटो आपण मोबाईल स्कॅन ॲपच्या सहाय्याने काढणार आहोत. स्कॅनर मोबाईलमध्ये इन्स्टॉल करण्यासाठी प्ले स्टोअरमध्ये डॉक्युमेंट स्कॅनर असा शब्द टाकून सर्च करा. या ठिकाणी विविध स्कॅनर ॲप्स दिसतील. यापैकी document scanner P D F creator हे ॲप इन्स्टॉल करा, कारण मी स्वतः अनेक दिवसापासून हे ॲप वापरत आहे. ॲप इन्स्टॉल झाल्यावर हे ॲप ओपन करा. अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला या ॲपचा दिसेल. या ठिकाणी कॅमेऱ्याचे चित्र आहे, चिन्ह आहे, त्यावरती टच करताच तुमच्या मोबाईलचा कॅमेरा सुरू होईल. आता जे कागदपत्रे तुम्हाला स्कॅन करायचे आहे त्या कागदपत्राचा फोटो काढा. आपण या ठिकाणी हमीपत्राचा फोटो काढणार आहोत. या ठिकाणी फोटो कॅप्चर झाला असून फोटोच्या बाजूला निळ्या रंगाची रेषा आली आहे, ती रेषा क्रॉप करण्यासाठी आहे. फोटोला व्यवस्थित क्रॉप करून घ्या आणि कंटिन्यू या बटनावरती टच करा. आता एक पांढरी टीक या ठिकाणी दिसत आहे, त्यावर टच करा. आता बघा, हे कागदपत्र एवढं छान स्कॅन झालेलं आहे, अगदी स्कॅनर मशीनप्रमाणे स्कॅन झालेलं दिसत आहे. अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने हे डॉक्युमेंट्स स्कॅन झालेले असून वाचणाऱ्याला प्रत्येक शब्द हा स्पष्ट दिसत आहे. असे डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करायचं आहे.
चला तर आता दुसरी पद्धत समजून घेऊयात. आता आपण स्कॅन केलेले हमीपत्र ओपन करून बघूयात. कागदपत्र तर छान स्कॅन झालेले आहे, परंतु याची साईज किती आहे ते तपासण्यासाठी इमेज ओपन करूयात. हे बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मोबाईल इमेज कशी आली आहे आणि स्कॅन केलेली इमेज कशी आलेली आहे. स्कॅन केलेली इमेज ओपन करा, मोर या बटनावरती टच करा, डिटेल या बटनावरती टच करताच या ठिकाणी इमेजची जी साईज आहे ती तुम्हाला दिसेल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता ह्या इमेजची साईज जी आहे ती तीन पॉईंट तीन एम बी अर्थात तीन हजार तीनशे के बी झालेली आहे आणि आपल्याला अपलोड करण्यासाठी एक हजार के बी म्हणजेच एक एम बीपेक्षा कमी साईज हवी आहे. आता इमेज साईज कमी कशी करावी हे जाणून घेऊयात. इमेज कंप्रेसर करण्याच्या अनेक वेबसाईट्स इंटरनेटवर उपलब्ध आहे, पण आपण image compressor dot eleven zone dot com या वेबसाईटचा उपयोग करून इमेजची क्वालिटी कमी न करता साईज कमी करणार आहोत. या वेबसाईटचे वैशिष्ट्य म्हणजे इमेज साईज कमी जरी झाली तरी क्वालिटी कमी होत नाही. वेबसाईट ओपन करा, या ठिकाणी सिलेक्ट इमेज या बटनावरती टच करा. तुमच्या मोबाईलची फोटो गॅलरी ओपन होईल. ओपन जर होत नसेल तर या वेबसाईटला गॅलरी ओपन करण्यासाठी परमिशन द्या. इमेज सिलेक्ट करा. ही बघा आपली इमेज या ठिकाणी दिसत आहे. आपल्या इमेजची साईज आपोआप तीन पॉईंट अठ्ठावीसवरून एक पॉईंट एक एम बी झाली आहे, परंतु ही साईज पण पुरेशी नाही. आपल्याला एक एम बी म्हणजेच एक हजार के बीपेक्षा कमी साईज हवी आहे. त्यासाठी इमेज कंप्रेशन जी लेवल आहे ती आपल्याला वाढवायची आहे. जोपर्यंत एक के बीच्या कमी साईज होत नाही तोपर्यंत आपण या ठिकाणी लेवल वाढवणार आहोत. आता एक पॉईंट पाच एम बी झाली आहे, अजून थोडी लेवल वाढवूयात. हे बघा, शहाण्णव टक्के लेवल वाढवल्यावर इमेज साईज एकशे पंच्याहत्तर पॉईंट शून्य पाच के बी झाली आहे. म्हणजेच आपल्याला आता हे हमीपत्र अपलोड करता येणार आहे. शहाण्णव टक्के म्हणजे अगदी खूपच कमी साईज आपण या इमेजची केली आहे, तरी देखील मात्र क्वालिटी अगदी योग्य आहे, चांगली आहे. कसल्याही प्रकारची क्वालिटी या ठिकाणी खराब झाली नाही, म्हणून आपण या वेबसाईटचा उपयोग केला आहे. आता हीच इमेज सेव्ह करून घ्या आणि अपलोड करून द्या. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी जाणून घेतलेले आहे की इमेज कशा पद्धतीने स्कॅन करावी आणि त्याची साईज पण कमी कशी करावी.